नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 20 फेब्रुवारी आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले कापूस बाजारभाव कसे राहिले, सध्या महाराष्ट्रामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे सावनेर, नागपूर जिल्हा. आवक 3500 क्विंटलची, कमीत कमी दर 6775 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6825 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समुद्रपूर, आवक आहे मित्रांनो 1471 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मौदा. आवक आहे 170 क्विंटलची, कमीत कमी दर 6630 रुपये, सर्वसाधारण दर 6715 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6830 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे पारशिवनी. कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 890 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा खंबाडा कापूस लोकल, आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7170 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पुलगाव, वर्धा जिल्हा, आवक आहे 1400 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू, कापूस मध्यम स्टेपल, आवक 1600 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7370 रुपये, कमीत कमी दर 6400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात, त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये कापसाच्या बाजारभावात 300 ते 350 रुपयाची तेजी मागच्या 2 दिवसात बघायला मिळाली. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.